देवगड तालुक्यातील हिंदळे येथील वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे व हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले आहे. हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. आठवड्याभरात आमच्या समस्या मार्गी नाही लागल्या तर कणकवली येथे महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सरपंच मकरंद शिंदे यांनी दिला आहे. येत्या 8 दिवसात पोयरे, मुणगे, हिंदळे आदी गावातील विद्युत सेवा सुरळीत करा, अन्यथा तिन्ही गावचे ग्रामस्थ सब डिव्हिजन कणकवली येथे आंदोलन छेडणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली उपस्थित होते.
आज बनवलं.
हां, तेच आहे.
हो, ट्रान्सफॉर्मर. बदलला. त्यांची लाईट हे करून दिली आहे, म्हणजे चालू आहे त्यांचं.
चालू करून दिले, थ्री फेज वगैरे पंप चालणार नाही.
हां, थ्री फेज फक्त चालत नाही आहे, त्यांना हे करून दिलं.
दुसरी गोष्ट, एक आमचा खांबळ ट्रान्सफॉर्मर आहे, म्हणजे हिंदळ्यामध्ये खांबळ त्याला व्होल्टेज कमी येते, 170 180 याच्या वर देत नाही.
हा, एक फेजला व्होल्टेज कायम कमी. आम्ही कार्बन बिर्बन काय आहे का बघायला सांगितलं तर काही नाही. तो म्हणतात की केव्हापासून कमी आहे.
कोण म्हणाले?
कुबल असं म्हणतात लाईनमन की केव्हापासून ते एक लाईन तेवढीच देते, जास्तीत जास्त 190 पर्यंत देते.
हां.
साधारण 200 जे वायरमन आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत ते, पण त्यांना साधन त्यांना हँडग्लोव्ह तरी चांगलं द्या.
नाही नाही, आम्ही 6-6, 7-7 महिन्याला देतो त्यांना.
लोकांना द्यावे लागतात.
नाही, देतो आम्ही, देतो
पण बघा वस्तुस्थिती आम्हाला दाखवली त्याने वायरमनने.
देतो.
शेवटी ग्रामस्थांनी वायर हे द्या ना मग.
आम्ही हँडग्लोव्ह त्यांना वायरमनाला घेऊन दिले ग्रामस्थांनी आम्ही काय त्याला.
नाही नाही, तसं नाही नाही
ह्या ह्याच्यात तू काम करू नको मग.
नाही नाही, आम्हाला पण काळजी आहे ना शेवटी.
असं आहे ना. मग ते अधिकाऱ्यांनी तुमच्या निदर्शन आणलं पाहिजे होतं ना. तिथल्या मिडगावच्या मॅडमनी ह्या ज्या काही त्रुटी आहेत त्या सुद्धा देऊ शकत नसतील तर आपल्या वरच्या अधिकाऱ्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला पाहिजे ना.
हा हा, कॉन्टॅक्ट करायला पाहिजे.
नुसतं स्तब्ध बसून राहणं चालणार नाही हो.
हो, ते कॉन्ट्रॅक्ट
त्यांना तुम्ही कल्पना द्या.
प्री मान्सून जे आमचे लोक एवढे कोऑपरेटिव्ह आहे, जबरदस्त, कुठचं झाड तोडायचंय काय तोडायचंय त्याच्यावर, पण एकटा माणूस तो काय करणार ना, कुठे कुठे काय काय करणार.
एकदम वायरमन आला की बाबा अमुक ठिकाणी जायचं, झाडे तोडायची आहे, आम्ही येणारच तो.
तर त्या दृष्टीने मे महिन्यात प्री मान्सूनचं हे केलं ना, आमची कंप्लेंटच येणार नाही हो तुमच्याकडे.
एक मात्र तो काम मात्र चांगला करतो बस. त्याला गरज लागली तर आम्हाला ग्रामस्थांना पण तो सांगतो, बाबा या, आम्ही जातो. वायर बीर किंवा झाड पडलं, वायर तुटली तर आम्ही जातो ना.
नाही, येण्यामागचा उद्देश हाच, नाही तर आजपर्यंत आम्ही हिंदळे गाव तरी कधी असं हे केलं नाही.
हा, बाकी तेव्हा अजूनपर्यंत आलेलो नाही इकडे तुमच्यापर्यंत.
नाही, आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन करू तिथे थांबायला मिडगावमध्ये आणि लाईन स्टाफ बरोबर हे कोऑर्डिनेट.
पण आपली ड्युटी करून तुम्ही जरी बाजूला गेला तरी कोणाची तक्रार येणार नाही.
हो
पण ड्युटीत जर तुमच्या कमतर कुठेतरी ग्रामस्थांना भासत असेल मग शेवटी लोकांना तुम्ही हेडक्वार्टरला जा, हा नियम येतो ना शेवटी.
हो हो.
मग मग त्या अधिकाऱ्यांना वाईट वाटतं नाही.
नाही, आपण नोकरी पत्करली म्हणजे गरज.
मी जर आता सावंत साहेब होते ना तिथं, सावंत साहेब होते ना, फिरवण्याला जायचे रात्री, पण रात्री 11 वाजता तरी तुम्ही फोन करा.
गेले 5-6 महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे. विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मे महिन्यातही अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली. आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिठबाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्या तितक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली. पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे. 8 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. 8 दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत.